तूळ राशीच्या मंडळींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष नवीन उत्साह घेऊन येणारं ठरतं आहे. अनेक वर्षांपासून अडकलेली थांबलेली कामं सुद्धा आता यावर्षी पूर्ण होण्याचे संकेत आहेत, योग आहेत. त्याचबरोबर दोन हजार पंचवीस या वर्षातला मे महिना आणि नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी धनलाभाचे योग सुद्धा घेऊन येतोय. आणखीन कोणत्या कोणत्या खास गोष्टी तुमच्या बाबतीत दोन हजार पंचवीस मध्ये घडणार आहेत, एकंदरीतच हे वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात आधी बोलूया आर्थिक स्थितीबद्दल. दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये तूळ राशीची आर्थिक स्थिती चांगली राहील. म्हणजे सुरुवातीचे काही महिने थोडे आव्हानांनी भरलेले जातील खरे, पण वर्षाचे जे शेवटचे सहा महिने आहेत ते मात्र तुम्हाला आर्थिकदृष्ट्या चांगला परिणाम देताना दिसतील. फक्त काही बाबतीत तुम्हाला काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे चुकीच्या ठिकाणी अजिबात गुंतवणूक करू नका. गुंतवणूक करताना दहा वेळा विचार घ्या, तज्ज्ञांचा सल्ला घ्या. त्याचबरोबर अनावश्यक खर्च होणार नाही याची काळजी घ्या, कारण की जरी आर्थिक स्थिती सुधारत असली पण तुम्ही अनावश्यक खर्च करत राहिलात तर बचत होणार नाही. बचत होण्यासाठी तुम्हाला थोडंसं पैशांचं चांगलं नियोजन करावं लागेल आणि सुरुवातीपासून अगदी पहिल्या दिवसापासूनच अनावश्यक खर्च होणार नाही याकडे लक्ष द्यावं लागेल. करिअरच्या दृष्टीने विचार करता दोन हजार पंचवीस हे वर्ष चांगलं सिद्ध होऊ शकतं. तुम्ही नोकरी करत असाल आणि नोकरीत बदल करण्याची तुमची इच्छा असेल तर मार्च नंतर बदल करणं चांगलं, कारण या बदलांमुळे आणखीन चांगले परिणाम मिळू शकतात. तुमचे सहकारी, कर्मचारी किंवा तुमच्यासोबत काम करणारे तुम्हाला थोडा त्रास देण्याची शक्यता आहे, पण या सगळ्या नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करत तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करायचं आहे. मेच्या मध्यानंतर तुम्हाला कामाच्या बाबतीत उत्कृष्ट परिणाम मिळताना दिसतील. मे महिन्याच्या मध्यंतरानंतर पदोन्नती, बढती किंवा नोकरीत बदलाचा मार्ग तुलनेने चांगला होईल. व्यवसाय करणाऱ्यांना दोन हजार पंचवीस हे वर्ष निश्चितच काही अनुकूल परिणाम देताना दिसेल. वर्षाची सुरुवात थोडी संथ होते असं तुम्हाला वाटू शकतं, कारण की संथ गतीनेच वर्षाची सुरुवात होईल, पण पुढे पुढे जसं वर्ष जाईल तसे तुम्हाला काही चांगले परिणाम निश्चितच मिळतील. नवीन योजना आणताना काही आव्हानं समोर येतील, पण ते आव्हानांवर मात करत तुम्ही पुढे जाल आणि त्यामुळेच तुमच्या व्यवसायावर त्याचा सकारात्मक परिणाम होईल. मे महिन्याच्या मध्यानंतर गुरुचं संक्रमण तुमच्या व्यवसायासाठी लाभदायक ठरेल. व्यवसायासाठी केलेले प्रवास तुम्हाला फळ देऊन जातील. वरिष्ठांचं मार्गदर्शन कामी येईल. या सर्व कारणांमुळे तुमच्या व्यवसायात तुम्ही यशस्वी होताना दोन हजार पंचवीस मध्ये दिसाल. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने सुद्धा दोन हजार पंचवीस हे वर्ष विलक्षण यश देणारं ठरू शकतं. स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्ही चांगली कामगिरी करू शकाल. तुमच्या स्वप्नातल्या विद्यापीठात प्रवेश मिळवण्याचे सुद्धा योग आहे. कौटुंबिक बाबतीत मात्र दोन हजार पंचवीस या वर्षाचे सुरुवातीचे काही महिने अनुकूल असणार नाहीत, म्हणजे थोडासा त्रास कौटुंबिक बाबतीमध्ये होऊ शकतो, तोही वर्षाच्या पहिल्या काही महिन्यांमध्ये.
कुटुंबामध्ये संघर्ष किंवा बोलता बोलता कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरनं वाद होणं अशा गोष्टी घडू शकतात. यासाठी बोलण्यावर संयम ठेवा. कुटुंबातल्या सदस्यांबरोबर बोलताना शब्दांची निवड योग्य पद्धतीने करा. रागावर थोडंसं नियंत्रण ठेवा, शक्यतो कमी बोला, जेणेकरून वाद वाढणार नाहीत. त्यामुळे घरातलं वातावरण संयमित आणि शांत राहील. वर्षाच्या सुरुवातीला या काही गोष्टी पाळल्या तर कालांतराने कुटुंबातल्या अडचणीसुद्धा दूर होतील आणि वर्षाच्या शेवटी शेवटीपर्यंत कुटुंबात येणाऱ्या समस्या दूर झालेल्या दिसतील. तुम्ही कुटुंबासोबत चांगला वेळ घालवताना दिसाल. तुमच्या पालकांसोबत तुम्ही खूप सकारात्मक ऊर्जेचा अनुभव घ्याल, ज्यामुळे तुम्हाला जगण्याची नवी ऊर्जा मिळेल. म्हणून पालकांबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवा. आता वळूया उपायांकडे. तूळ राशीच्या ज्या व्यक्तींना आर्थिक अडचणी आहेत किंवा आर्थिक समस्या आहे, म्हणावा तसा पैसा घरात येत नाही अशी समस्या आहे, त्यांनी दर शुक्रवारी महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करावा किंवा श्रीसूक्त म्हणावं. हा अतिशय सोपा उपाय आहे. महालक्ष्मी अष्टक हे छोटंसं स्तोत्र आहे, ते तुम्ही म्हणू शकता किंवा श्रीसूक्ताचं पठण करू शकता. दर शुक्रवारी माता लक्ष्मीसाठी केलेली ही उपासना तुमच्या आर्थिक अडचणी दूर करेल. तुम्हाला दर शुक्रवारी जमत नसेल तर कमीत कमी दर पौर्णिमेला तरी महालक्ष्मी अष्टक अकरा वेळा म्हणावं किंवा श्रीसूक्त म्हणणार असाल तर ते सोळा वेळा म्हणावं. दर पौर्णिमेला हा उपाय केला तर माता महालक्ष्मीची कृपा होते आणि घरातल्या आर्थिक अडचणी दूर होतात. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या गरजू मित्राला तुमच्या क्षमतेनुसार मदत केली तर ही गोष्ट सुद्धा तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकते. हा ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. तूळ राशीच्या लोकांनी शुक्रवारी आपल्या क्षमतेनुसार केलेला दानधर्म त्यांना लाभ देऊन जाऊ शकतो. दर शुक्रवारी जमत नसेल तर कमीत कमी दर पौर्णिमेला तरी थोडा तरी दानधर्म नक्की करावा. तो तुमच्यासाठी लक्ष्मीची कृपा मिळवून देणारा ठरेल. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुम्हाला भरभराटीचं, सौख्याचं आणि समृद्धीचं जावो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.